नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक katha पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. ऑफिसवाली Love Story भाग दोन. तन्मय बोलून गेल्यानंतर ती स्वतःच्या डेस्कजवळ गेली. तिने जागेवर बसताच लॅपटॉप ओपन केला आणि ॲडव्हर्टायझिंग रिसर्चवर काम सुरू केलं. स्क्रीनवर कंपनीच्या जुन्या मार्केटिंग रिपोर्ट्स होते. ती प्रत्येक रिपोर्ट वाचत गेली. त्यातल्या ट्रेंड्सचा अभ्यास करत गेली. काही महत्त्वाचे पॉईंट्स एका नोटपॅडवर लिहून ठेवले. दरम्यान तन्मय आपल्या केबिनमध्ये गेला. नेहमीसारखा तो आपल्या कामात गुंतला. पण आज त्याचं लक्ष सतत केबिनच्या बाहेर जात होतं, रितूकडे. तिचा डेस्क त्याच्या केबिनच्या अगदी समोर होता. त्यामुळे ती कशी काम करते, तिचा दृष्टिकोन काय आहे हे त्याला स्पष्ट दिसत होतं. नवीन असूनही खूप फोकस वाटते, तन्मयच्या मनात विचार आला. तिच्या बॉडी लँग्वेजमध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास होता. न शांत न घाईघाईची, अगदी प्रोफेशनल. तितक्यात त्याने नवीन एम्प्लॉई इंडक्शन मीटिंग बोलावली. सर्वजण कॉन्फरन्स रूममध्ये जमले. तन्मयने कंपनीच्या स्ट्रक्चर, टीम डायनॅमिक्स आणि ब्रँडिंग स्ट्रॅटर्जीज यांची थोडक्यात माहिती दिली. आजचा दिवस तुम्हाला सिस्टीम समजून घेण्यासाठी आहे. उद्यापासून तुम्हाला तुमच्या रोलच्या पहिल्या टास्कवर काम करायचं आहे. ॲडव्हर्टायझिंग रिसर्च रिपोर्ट तयार करून प्रेझेंट करायचा आहे. त्याने स्पष्ट केलं की सिनियर मेंबर्स गाईड करणार असले तरी स्वतःहून शिकण्याची मानसिकता असणं महत्त्वाचं आहे. मीटिंग संपल्यानंतर प्रत्येकजण आपल्या जागेवर परतला. रितूने तिचं रिसर्चचं काम लंच ब्रेकच्या आधीच पूर्ण केलं. प्रत्येक डेटा पॉईंट तिने व्यवस्थित ॲनलाइज केलं, तुलना केली आणि रिपोर्टसाठी आवश्यक असे की पॉईंट्स तयार केले. संध्याकाळी चारच्या सुमारास तिचं रिपोर्ट ड्राफ्टिंगही पूर्ण झालं. तिने थोडा ब्रेक घेतला आणि उर्वरित वेळ सिनियर टीम कसं काम करत आहे हे समजून घेण्यात घालवला.
संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर रितू दीक्षासोबत घरी निघाली. संध्याकाळचा गार वारा तिच्या चेहऱ्यावर अलगद स्पर्श करून गेला. काय मग मॅडम, कसं वाटलं नवीन ऑफिस? दीक्षाने हसत विचारलं. सगळं व्यवस्थित आहे, टीम सपोर्टिव्ह वाटली. पण अजून काही दिवस गेल्यावर खरं कळेल, रितूनेही हसत उत्तर दिलं. आणि तुझा बॉस स्ट्रिक्ट आहे का? दीक्षाने मिश्किल नजरेने पाहिलं. रितू हलकंसं हसली. तो प्रोफेशनल आहे, कामाच्या बाबतीत खूप सिरियस वाटला. घरी पोहोचल्यावर तिचे बाबा हॉलमध्येच तिची वाट पाहत बसले होते. आलीस बाळ? कसा गेला पहिला दिवस? चांगला गेला बाबा, ती म्हणाली बॅग एका कोपऱ्यात टाकत. बाबांनी तिला पाणी दिलं आणि किचनमध्ये जाऊन तिच्यासाठी कॉफी बनवायला सुरुवात केली. कॉफीचा मग हातात घेत तिनं पहिला सिप घेतला आणि हलकं डोळे मिटले. Thank you बाबा, खूप गरज होती या कॉफीची, ती शांतपणे म्हणाली. बाबांनी तिच्या डोक्यावर हलकासा हात फिरवला. बास, आता फक्त तुझ्या कामावर लक्ष दे, बाकी सर्व ठीक होईल. रितू काही उत्तर देणार इतक्यात ती थोडीशी इकडे तिकडे पाहू लागली. हॉलमध्ये एक वेगळीच शांतता होती जी तिला खटकली. परी कुठे आहे? तिचा आवाज अचानक गंभीर झाला. काय झालं, ती घरी नाहीये का? बाबा काही सेकंद शांत राहिले. मग हळूच म्हणाले, सुहास आलेला, त्याच्याबरोबर बाहेर गेली आहे. येईल थोड्या वेळात. तो अचानक कसा काय आला? दोन दिवस काय माहीत कुठे गायब झालेला. तरीच घरात इतकी शांतता आहे, ती स्वतःशीच पुटपुटली. जास्त त्रास नाही ना दिला तिने तुम्हाला? रितू त्यांना विचारते. बाबांनी हलकसं हसत मान हलवली. नाही गं, तुला माहीत आहे ना, ती आहे तशीच, थोडी हट्टी पण समजूतदार आहे.
मी फ्रेश होऊन नंतर जेवणाचं बघते. सुहास जेवायला थांबणार आहे का? काही बोलला का तो? रितू पर्स घेऊन उठत विचारते. काही बोलला नाही, पण जाईल जेवण जेवूनच, तू कर त्याच्यासाठी पण, बाबा म्हणतात. रितू फ्रेश होऊन किचनमध्ये जेवण करायला गेलेली. तितक्यात दाराची बेल वाजते. बाबा बघा जरा, परी आली वाटतं, ती म्हणते. बाबा दरवाजा उघडतात. परी आणि सुहास आत येतात. परी धावत रितूकडे जाते आणि आनंदाने ओरडते, मम्मा. रितूने तिला उचलून घेतलं आणि जोरात मिठी मारली. अरे माझी सोनू आली? कुठे गेली होतीस तू? मी किती वाट बघितली माझ्या चिऊताईची, रितू प्रेमाने म्हणते. मम्मा, मी सुहास मामू बरोबर बाहेर फिरायला गेले होते. त्याने ना मला आईस्क्रीम आणि चॉकलेट्स पण दिली, परी तिच्या हाताच्या मुठीतलं चॉकलेट दाखवत खुश होऊन म्हणते. अरे वा, मजा आहे बाबा परीची, रितू तिच्या गालावर किस करत विचारते. आणि कुठे आहे तुझा सुहास मामू? तो अज्जूसोबत बाहेर बोलतोय, परी सांगते. ठीक आहे, जा तू फ्रेश हो, मी तुझ्या मामूला चहा देऊन येते. आपल्याला स्टडी पण करायचा आहे ना, रितू तिला खाली सोडत म्हणते. हो, मी जाते फ्रेश व्हायला, तू लवकर ये, परी म्हणत आनंदाने उडी मारून पळून जाते. रितूने चहा तयार केला आणि कप हातात घेत बाहेर आली. काय रे, आहेस कुठे तू? दोन दिवस होतास कुठे? ती सुहासला विचारते. अगं, आईला आणायला गेलो होतो. पुण्याला गेली होती ती मावशीकडे. मी पण खूप दिवस गेलो नव्हतो, तर राहिलो दोन दिवस. आल्यावर लगेच आलो परीला भेटायला. खूप आठवण येत होती तिची, सुहास हसत म्हणतो. हो, चिऊ पण तुझी आठवण काढत होती. स सवय लावली आहेस ना तिला फिरायला घेऊन जाण्याची, तर विचारत होती मॅडम तुम्हाला, रितू मिश्किल हसत म्हणाली. आणि काकू कशा आहेत मग? आई मस्त आहे, सुहास म्हणाला. पण मला मात्र परीची खूप आठवण आली. राहवलंच नाही म्हणून आलो लगेच. तो क्षणभर थांबून पुढे म्हणाला.
बरं, काका सांगत होते की तू जुना जॉब सोडलास आणि नवीन ठिकाणी कामाला लागलीस. हो अरे, रितूने चहा पुढे करत सांगायला सुरुवात केली. मी दीक्षाला सांगून ठेवलं होतं की कुठे जॉब असेल तर सांगायला. तिच्याच कंपनीमध्ये ॲडव्हर्टायझिंग डिपार्टमेंटमध्ये वॅकन्सी होती. इंटरव्ह्यू दिला आणि सिलेक्ट झाले. बरं झालं. तुला काही प्रॉब्लेम नाही ना तिथे? सुहास काळजीने विचारतो. नाही रे, आजच पहिला दिवस होता. पण ह्या जॉबमुळे मला परीवर जास्त लक्ष देता येईल. आधीच्या जॉबमध्ये वेळच मिळत नव्हता. शिवाय सॅलरी पण कमी होती. इथे नऊ ते सहा टायमिंग आहे आणि सॅलरीही चांगली आहे. मी घरी येईपर्यंत बाबा लक्ष ठेवतात तिच्यावर. बरं केलंस. तसा पण मी पण आहेच तिची काळजी घ्यायला. पण काही लागलं तर सांग, बरोबर? सुहास आपलेपणाने म्हणतो. नक्की. ठीक आहे, तुम्ही मारा गप्पा. मी बघते परी काय करते. आणि हां, जेवून जा हां, तुझ्यासाठी खास बनवलं आहे, रितू हसत म्हणाली. अरे मग काय, विषयच नाही. खूप दिवस झाले तुझ्या हातचं जेवलो नाही. आईलाही सांगून आलोय की रितूकडून जेवून येतोय म्हणून, सुहास हसत म्हणाला. रितू बराच वेळ परीचा अभ्यास घेत होती. सोबत जेवण बनवणं ही सुरू होतं. म्हणजे सगळं होतच आलेलं, फक्त कोशिंबीर तेवढी बाकी होती. तितक्यात परीने क्यूटसा चेहरा करत आवाज दिला, मम्मा, टम्मीला भूक लागली. ती पोटावर हात फिरवत क्यूटपणे म्हणते. रितूने तिला उचलून घेतलं आणि गुदगुल्या करत म्हणाली, अरे माझ्या परीच्या टमीला भूकू लागली हम्म. चिऊ हसत चेकाळत तिचे हात बाजूला करायचा प्रयत्न करत होती. ठीक आहे, जा अज्जू आणि मामूला बोलाव जेवायला, मी तोपर्यंत ताटं वाढते. परी टुणकन उडी मारून धावत गेली आणि दोघांना घेऊन आली. तोपर्यंत रितूने कोशिंबीर करून घेतली पटकन. तिने सुहास आणि बाबांना जेवायला वाढलं आणि परीला भरवू लागली.
जेवण झाल्यावर सुहास उठला आणि बाबांबरोबर शतपावली करत करत बाहेर गेला. तिथूनच तो घरी निघून गेला. रितूने परीला टीव्हीवर कार्टून लावून दिलं आणि स्वतः जेवायला बसली. बाबा नुकतेच शतपावली करून घरी आलेले. सोफ्याकडे पाहतात आणि हसत म्हणतात, रितू अगं बघ, ही चिमणी इथेच झोपली. तिला रूममध्ये नेऊन झोपव. आणि ती कामं राहू दे आता. उद्या सकाळी सविता येईलच आवरायला. उशीर झाला आहे, तूही झोप. उद्या ऑफिस आहे ना तुला? बाबा तिच्या काळजीने म्हणतात. रितूने जेवतच त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं आणि हसत म्हणाली, हो बाबा, झालंच माझं. तुम्हीही झोपा, आराम करा. दिवसभर परीच्या मागे राहता दमला असाल. हो, गुड नाईट सोना. बाबांनी तिला विश केलं आणि एक नजर त्यांच्या झोपलेल्या नातीकडे टाकली आणि त्यांच्या रूमकडे निघाले. गुड नाईट बाबा, तिनेही स्माईल करत विश केलं. जेवून झालं तसं रितूने स्वतः ताट किचनमध्ये नेऊन ठेवलं. उरलेलं जेवण फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून किचन थोडं आवरून ती बाहेर आली. परीला अलगद उचललं आणि रूमकडे निघाली. रूममध्ये येऊन रितूने परीला अलगद बेडवर ठेवलं. तिच्यावर ब्लँकेट लपेटलं आणि गालावर ओठ टेकवत एक किसी घेतली. परीच्या निरागस चेहऱ्यावर शांतता होती. जणू दिवसभराच्या मस्तीने ती पूर्ण थकून गेली होती. रितू तिच्या शेजारी बसून तिच्या झोपलेल्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. किती निरागस, किती निष्पाप आहे ना माझी परी. ना कुठली तक्रार, ना कुठला हट्ट. नेहमी समजूतदारपणे वागते. माझ्या वेळेशी, माझ्या जबाबदाऱ्यांशी जुळवून घेते. एवढ्या लहान वयात ती एवढी समजूतदार का आहे? माझ्या जबाबदाऱ्यांमुळे तर नाही ना? मी तिचं बालपण हिरावून तर नाही ना घेत आहे? मी एक योग्य आई आहे ना? विचार करत रितू खूप अस्वस्थ होते. कधी तिच्या डोळ्यात पाणी येतं समजतही नाही. रितूच्या मनात खूप चलबिचल सुरू असते. ती स्वतःलाच दोष देत होती.
तितक्यात झोपेतच परीच्या कपाळावर हलक्या आठ्या उमटल्या आणि तिचं पुटपुटणं कानावर आलं, मम्मा. क्षणात रितू भानावर आली. श्श्श, झोप, मम्मा आहे इथेच. तिने हलक्या हाताने परीचं कपाळ थोपटलं. परी झोपेतच रितूच्या अजून घट्ट मिठीत शिरली. त्या निरागस चेहऱ्यावर हसू पसरलं. जणू तिला खात्री होती, माझी मम्मा आहेच माझ्यासोबत. तिच्या चेहऱ्यावरचं निरागस हसू बघून रितूने तिच्या कपाळावर अलगद होठ टेकवले. तिला अजून आपल्या कुशीत घेत रितूने मनावरचं ओझं झटकून टाकत अलगद डोळे मिटले. जणू परीने झोपेतही तिला उत्तर दिलं होतं, तू आहेस ना, मग सगळं ठीक आहे.